राऊंड अखेरपर्यंत तुम्ही पुढे आहात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, मी मगाशी सुद्धा आपल्याला बघा मतमोजणीला येताना देखील सांगितलेलं होतं की मी गावागावात गेलेलो आहे. लोकांचा उत्स्फूर्तच प्रतिसाद या निवडणुकीत मला मिळालेला आहे आणि त्यामुळं प्रत्येक फेरीमध्ये थोडं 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 मताधिक्य वाढत आहे आणि असंच वाढत राहील आणि चांगल्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं महायुतीचा विजय होईल.
साहेब, आता आपण पाहतोय की अ, एकूण जर जागा बघितल्या तर भाजपच्या जास्त आहेत. आता त्या जास्त जागांवरती आता ते दावा करायला लागलेत की आमचा दे अ, भाजपचा मुख्यमंत्री व्हायला काय हरकत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हायला काय हरकत नाही.
निकाल पूर्ण
मात्र स्ट्राईक रेट जर बघितला तर अ, शिंदे अ, साहेबांचे जे उमेदवार आहेत त्यांचा अ, जास्त प्रमाणात मु- पुढे असल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. त्याचबरोबर ह्याचेही अ, राष्ट्रवादी अजितदादा गटाचेही पुढे असल्याचं पाहायला मिळते.
निकाल संपूर्ण हाती आल्यानंतर मी सकाळी म्हटलं तसं आमचे महायुतीचे सगळे नेते एकत्र बसतील, प्रमुख नेते, आणि ते ह्याच्या बाबतीतला निर्णय घेतील. मी निवडणुकीच्या सुरुवातीपासून सांगतोय की आमच्यात मुख्यमंत्रीपदाची कसलीही स्पर्धा नाही. त्यामुळं निकाल पूर्ण हाती आल्यानंतर महायुतीचे जे तीन मुख्य नेते आहेत महाराष्ट्रातले, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा आणि घटक पक्षांचे इतर नेते एकत्र बसतील आणि चर्चा करून ते एकत्र सामंजस्यानं चर्चा करून ह्यातनं योग्य मार्ग निघेल.
तुम्ही म्हणताय तसं, मात्र शंभू हे आत्ता आपण पाहतोय की भाजपचे अ, उमेदवार जास्त आहेत, मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस व्हायला काही हरकत नाही असं एकंदरीत आत्ता दावा करताना पाहायला मिळायला लागले.
कोण करते?
आता भाजपचे नेते मंडळी करतात ना मग,
नाही, ठीक आहे ना. हे बघा, आता मी काय म्हणलं तुम्हाला, कुणी काय म्हणावं, लोकशाहीमध्ये ज्याचा त्याला स्वातंत्र्य आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटत असतं. त्यामुळं मी म्हटलं तसं आमचे हे जे तीन मोठे नेते आहेत ना राज्यामधले, शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि दादा, ह्यांच्यात एवढा एकोपा आहे, त्या हे ति तिघंजणं बसतील आणि एकाच बैठकीमध्ये ह्यातला मार्ग निघेल. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, आमच्यामध्ये कसलीही रस्सीखेच नाही, कसलीही स्पर्धा नाही, कसलेही हेवेदावे नाहीत.
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
आमचं उद्दिष्ट होतं महायुतीचं बहुमत आणायचं, त्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. आता कल आपल्याला जे दिसत आहेत ते, त्यामुळे चार पाच वाजेपर्यंत सगळे निकाल हाती येतील आणि आमचे तीन नेते महाराष्ट्रातले हे मुख्य नेते एकत्र बसतील आणि ते जो निर्णय घेतील तो महायुतीचा निर्णय असेल.